Ladki Bahin योजनेबाबत एक मोठी अपडेट समोर आली आहे. राज्याच्या महिला व बाल विकास विभागाच्या मंत्री आदिती तटकरे यांनी जाहीर केलंय की या योजनेचा लाभ घेणाऱ्या सर्व महिलांसाठी आता e-KYC करणं बंधनकारक असणार आहे. आजपासून पुढील दोन महिन्याच्या आत प्रत्येक लाभार्थ्यांनी ही प्रक्रिया पूर्ण करणं आवश्यक आहे, अन्यथा लाभ मिळण्यास अडचण होऊ शकते. आदिती तटकरे यांनी त्यांच्या एक्स पोस्टमध्ये सांगितलं की पारदर्शकतेला सर्वोच्च प्राधान्य देत e-KYC प्रक्रिया सुरू केली आहे. ही प्रक्रिया सोपी, सुलभ असून भविष्यात इतर सरकारी योजनांना लाभ घेण्यासाठी उपयुक्त ठरणार आहे. तुम्ही Ladki Bahin dot Maharashtra dot government dot in या वेबसाईटवर जाऊन e-KYC करू शकता. दरम्यान योजनेवर विरोधक सतत टीका करत आहेत. सरकारी तिजोरीवर ताण आणि वाढता कर्जबोजा हा विरोधकांचा आरोप आहे. तसंच लाभार्थ्यांची संख्या कमी करण्यासाठी सरकार मुद्दाम अटी घालत आहे, असंही विरोधकांचं म्हणणं आहे. लाडकी बहीण योजनेवरचा हा वाद सुरू असतानाच आता e-KYC नवं बंधन चर्चेत आलं आहे.